चलो, चाललोय दुसरा सोमवार महादेवाला. तर चला, ए चल पटकन. काय नटलय हा. ओ वहिनी, वहिनी, झालं का? उरका लवकर, आधीच उशीर झालाय लय. काय आहे, तेवढंच घेतलंय फक्त? होय का? अय, तेवढंच घेतलं हे काय आहे?
काय घेऊ? तीळ.
आणि तीळ कशाला? महादेवाला तीळ असतात का?
आज तिळाची मोठी.
तिळाची काय आहे? मूठ. काय असतं काय माहित नाही मला, बघू तिथं गेल्यावर कळलं मला नक्की काय असतं ते. चलायचं
चला की.
तर असा इंटरनॅशनल रोड,
इकडं दे ना.
असला खतरनाक रोड आहे आणि ह्यातून टेबल शीट चालली.
चालू आहे.
पडलो तर तिघांना लागेल. सगळे दगड दगडच आहेत. नाही राहू द्या. कसला खतरनाक रोड आहे. उतरा. आता हे आपण देवाला आलोय. वहिनी, देव कुठे आहे माहिती आहे का ह्यातला?
नाही माहिती.
पहिल्यांदा आलाय. हे झाड कशाचं आहे? कसं आहे इकडे वातावरण कसं आहे? सगळे झाडां झुडपच आहेत आणि एवढ्या सगळ्या झाडां झुडपात देव आहे. कोणीतरी पाणी आणलंय का देवालाच? पूजा करून गेलाय का कोणतरी? कसं आहे पब्लिक, ऐका ना विषय हार्ड. कसलं दाट घनदाट झाड आहे.
बरोबर.
ह्याचा खोड केवढा मोठा आहे.
ते परवा इकडे होतं ना हो.
आणि महादेवाची पिंड.
थांबा ना, आधी पूजा करू.
करा की मग. काय पडलं? काय येतंय अंगावरती? आता दोघींनी बी नाव घ्यायचं बरं का. काय नाव घ्यायचं असतं? औ, आणि याचं काय करणार आहे ह्या तिळाचं? मोठं म्हणजे मला समजेल असं स्पष्ट सांग.
त्यांचं मोठं करायचं असतं. तांदळाचे मोठे होते ना.
हम्म.
तांदळाच्या मोठी सारखं होय. बरं आहे, बरं आहे, बरं आहे. ठेव. कसं वाटतंय का हे? कसं आहे झाड? डेरेदार झाड आहे. व्ह्यू. झोप लय मस्त लागेल नाही तर.
तुम्हाला झोपायला घ्या.
अरे झोपायला म्हणजे बघ की किती थंडगार हवा येते मस्तपैकी उन्हाचं. रानात झोपायचो आम्ही असं. भेंडी आहे ना आपल्या तिथं, त्या भेंडी खाली उन्हाळ्यात काहीच काम नव्हतं. शेरडा आणायच्या खाली निवांत झोपायचं. बया बया. काय करते? अरे वल्ल झालंय, कसं येईल ते?
येतं की.
पडा, पाया पडा.
बरं.
लागलं का ग?
लागलं.
अयो गरम आहे. पाया पडती आहे.
नको.
पड पड.
नाही पडायचे.
पड पड पड.
हे कसं ठेवायचं? त्यांना का ठेवायचं?
मोठ ठेवा मोठ.